सर्वांना दंडवत प्रणाम. श्रीगीता परिवार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्व महानुभाव पंथाच्या साधकांची आपल्या ज्ञानात वाढ व्हावी, आपल्या ज्ञानामध्ये भर पडावी यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण हिंदू धर्मामध्ये राहत आहोत आणि त्या हिंदूमध्येच आपला ईश्वर धर्म महानुभाव संप्रदाय आहे. हिंदू हा धर्म असून हिंदू ही जगण्याची परंपरा आहे, पद्धत आहे आणि महानुभाव हा संप्रदाय आहे, धर्म आहे. जगण्याची पद्धत आणि धारण करण्याची पद्धत या दोन्ही गोष्टी भिन्न आहेत. हिंदू संस्कृतीमध्ये अनेक सण येतात, उत्सव येतात. देवी देवतांना निमित्त करून अनेक उत्सव आहेत. सगळे सण हे ईश्वराला निमित्त करून नाही, कारण ईश्वराच्या ज्या ज्या सत्ता आहेत, ईश्वराच्या ज्या ज्या विभूती आहेत आणि ईश्वराच्या खालोखालच्या ज्या अनेक देवता आहेत, त्या देवतांची काही व्रतवैकल्य असतात, त्या देवतांचे काही विधी नियम असतात. त्या त्या देवतांना ईश्वराने प्राधान्य करून त्यांना उपभोग घेण्यासाठी काही काळ, वेळ, युग, मर्यादा दिलेली आहे. त्या देवतांचे काही विधी नियम आहेत. ईश्वर या जगाचा पोशिंदा असल्या कारणानं, रचयिता असल्या कारणानं, सर्वकर्ता असल्या कारणानं ईश्वराच्या हातून या सगळ्या देवतांचे सुद्धा मनोधर्म, मनोरथ पुरविले जातात. पोषण, देवतांचे रक्षण किंवा या सगळ्या देवतांचं भरण हे ईश्वराच्या अधीन आहे. मग देवतांना लागणारे उपभोग, देवतांच्या लागणाऱ्या सगळ्या गोष्टी, त्याचा सुद्धा एक प्रकारे मालक ईश्वरच आहे. म्हणून त्या देवतांच्या ज्या ज्या सत्ता आहेत, सामर्थ्य आहेत, तेही इनडायरेक्टली ईश्वराकडूनच पुरविले जातात. ईश्वरीय सत्तेमध्ये सुद्धा देवतांना आपापले सामर्थ्य सुख भोगण्यास प्रतिबंध नसतो. त्या देवतांचा एक विशेष आणि विशिष्ट काळ आहे, तो ईश्वराने नेमून दिलेला आहे. तो युगाप्रमाणे, काळाप्रमाणे म्हणा, शास्त्रीय प्रमाणानुसार म्हणा, तो प्रत्येक देवतेचा एक विशिष्ट कालखंड आहे, विशिष्ट व्यापार त्या देवतेच्या संदर्भात आहे. आज आपण खऱ्या अर्थानं परंपरेनं चालत आलेल्या नवरात्री उत्सवाच्या संदर्भात आपण ऐकणार आहोत. नवरात्री ही लीळाचरित्रामध्ये सुद्धा काही अंशाने वर्णनात्मक आलेली आहे आणि त्या नवरात्रीच्या नवव्या दिवशी म्हणजेच महानवमीला सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू गावातून बाहेर गेलेले होते. ग्राम त्याज्य त्या दिवशी सांगितलेला आहे. स्वामींनी याच्या पाठीमागचा काय उदात्त हेतू ठेवला होता, ह्या आचरणापाठीमागं स्वामींना आपल्या साधकांना नेमकं काय सांगायचं आहे याबद्दल आज आपल्याला ऐकायचं आहे. नवरात्री ह्या देवीच्या रात्रीबद्दल, देवींच्या नियमाबद्दलचं पर्व आहे. शारदीय नवरात्र हा देवीच्या संदर्भातील एक उत्सव आहे, सण आहे. शारदीय त्याला याच्याकरता म्हणतात की शरद ऋतूच्या प्रारंभी होणारा, सुरू होणारा हा सण आहे, म्हणून याला शारदीय असं म्हणतात. देवीचे तसे वर्षातून 4 नवरात्र असतात, पण त्यापैकी 2 प्रचलित आहेत. ते म्हणजे चैत्र महिन्यातील आणि अश्विन महिन्यातील हे नवरात्र दुर्गेच्या संदर्भातील आहे. दुर्गेची 9 दिवसासाठी घटामध्ये स्थापना करून नंदादीप 9 दिवस प्रज्वलित केला जातो आणि अखंड दिवा ज्योती जाळल्या जाते, म्हणून याला घटस्थापना असं म्हणतात.
खरं पाहिलं तर नवरात्र हे काम्यव्रत आहे. काम्यव्रत म्हणजे कामनापूर्तीसाठी केले जाणारं व्रत आहे. अज्ञानीपणानं बरीचशी माणसं नुसतं नवरात्र आली म्हणून व्रत करतात, दिवसभर उपवास धरतात, 10 दिवस उपवास धरतात, वेगवेगळ्या प्रकारची फराळं खातात, वस्तू खातात, फळं खातात आणि आमचं व्रत झालं असं म्हणतात. परंतु नाही, ज्या पद्धतीने ईश्वर धर्मामध्ये सुद्धा ज्ञान असावं लागतं तसं देवता धर्मांमध्ये सुद्धा ज्ञान असावं लागतं. कुठले विधी कशा पद्धतीने करावे हे जर तुम्हाला ज्ञान असेल तर त्याचं फळ मिळत नाही. अज्ञानीपणाने माणसाचं वागतात त्याला काही अर्थ नाही आहे, त्यामुळे ते केलेले व्रत वायाला जाते. महानुभाव संप्रदायामध्ये बघा, कुठल्याही व्रताला वैकल्याला ठिकाणा नाही आहे. या सगळ्या गोष्टींचा निषेध आहे. कुठलीही व्रत साधकाने करू नये असं स्वामींचा दंडक आहे. ईश्वर धर्माचं पालन करत असताना सगळ्यात मोठं व्रत हे आहे की आपण ईश्वरीय भक्ती करणे, सगळ्यात मोठं व्रत ते आहे. आणि काम्यव्रत म्हटल्यानंतर तिथं बघा राजसतामस गुण आले. राजसतामसता प्रधान असतात आणि मग त्याची फळी तशीच त्रिगुणात्मक असतात. ती देवीची जी 9 रूपं आहेत ते इतरही लोकांना, अन्य लोकांना किंवा आपल्या संप्रदायिक लोकांनाही माहिती असेल की ती देवीने नवही जे अवतार घेतले ते राक्षसांच्या, भूतांच्या, प्रेतांच्या नाशासाठी घेतलेले आहेत. आणि मग तो झालेला अवतार, त्या देवीचा जो अवतार आहे तो त्या प्रेतांसाठीच आहे, त्या राक्षसांसाठीच आहे. आणि मग नंतर जे प्रचलन झालेलं आहे त्या राक्षसांना भोग, त्या राक्षसांना लागणाऱ्या काही गोष्टी आणि त्याच्या निमित्त घडलेली हिंसा हे पापाचं कारण आहे. त्याचं सुरुवातही पाप आहे आणि शेवटही पाप आहे. महानुभाव संप्रदायाच्या लोकांसाठी म्हणून हा काळ निषिद्ध मानला जातो. महानुभाव संप्रदायाच्या लोकांनी ईश्वर धर्म आचरण करत असताना त्या काळामध्ये काय काय नियम धरावेत याविषयीचा हा ऑडिओ आहे. त्या नवही दिवसाला एक शब्द वापरलेला आहे, न पाळते, न पाळल्या जाणारे. न पाळल्या जाणारे म्हणजे की ते आपण पाळू नये, ते जे लोक करतात, बाहेरची लोक करतात, ती गोष्ट आपण करू नये, त्याला न पाळत असं म्हणतात. मग आपण पाळायचं तरी काय? आपण अंतर्गोष्टी पाळाव्यात. <clears throat> धर्माच्या आतल्या गोष्टी पाळण्यासाठी आपल्याला तर योग्य काळ आहे, सेवा आहे, नियमन आहे, स्मरण आहे, आपल्या संसारिक काही गोष्टींचा त्याग आहे. या ऑडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की हा जो नियम आहे तो नियम आपण काही कोणासाठी पाळत नाही, नीट लक्षात घ्या. तो आपल्याला स्वतःसाठी पाळायचा आहे. असा कोणाचा जर गैरसमज असेल तर तो पहिला काढून टाका की आपण आपल्या धर्मासाठी पाळतोय किंवा आपल्या गुरूंनी सांगितले म्हणून पाळतोय किंवा देवासाठी पाळतोय.
काही लोक म्हणतात की आमच्या धर्माचे नियम खूप कडक आहे म्हणून पाळल्या जात नाही. नका पाळून, नुकसान तुमचं आहे. तुम्ही धर्मावरती उपकार व्हावे म्हणून नियम पाळत नाही किंवा देवावरती पाळून काही उपकार आपण करत नाही. तुम्ही तुमच्यासाठी पाळत आहात. हो, ही गोष्ट पहिली लक्षात घेणं गरजेचं आहे की 9 दिवसामध्ये तुम्हाला जे काही आचरण करायचं आहे किंवा मी जे आचरण तुम्हाला सांगणार आहे ते 9 दिवसाचं जे आचरण आहे ते तुम्हाला तुमच्यासाठी पाळायचं आहे. तुम्हाला तुमच्या योग्यतेसाठी पाळायचं आहे. तुमची योग्यता वाढली पाहिजे, तुमचे अधिकार वाढले पाहिजे, ईश्वर तुमच्या जवळ झाला पाहिजे, यासाठी तुम्हाला पाळायचं आहे बाबा. काही लोक म्हणतात नाही बाबा, आपल्या धर्मामधील नियम खूप अवघड आहेत आणि बाबा आम्हाला ते नियम पाळणं होत नाही, आम्हाला खूप त्रास होतो, असं होतं तसं होतं. एक गोष्ट सांगू का, एवढे जर बहाणे तुम्ही गोष्टीला करत असाल तर सोडून द्या, बिनधास्त सोडून द्या, काही अडचण नाही. आणि एक गोष्ट नीट लक्षात घ्या, समस्या आल्यावर ती त्याच देवाच्या दारामध्ये परत नाक रगडायला येऊ नका. देवाला आपण फक्त ATM सारखं देण्याची मशीन बनवून ठेवलेलं आहे. फक्त देण्या घेण्यापुरते आपल्याला देवाचे संबंध आहे. काही घ्यायचं असेल तर आपण देवाजवळ जातो, विडे ठेवतो, खेटी घालतो, नवस करतो आणि मिळालं की मग पाठ फिरवतो. हा स्वार्थीपणा किती दिवस चालायचा हो? अनंत जन्माची ही चालाकी आहे. कमीत कमी आता ह्या जन्मामध्ये तरी करू नका. काय होतंय की आपल्याला आपल्या धर्माबद्दलचं व्यवस्थित ज्ञानच प्राप्त झालेलं नाही आहे. धर्माबद्दलच्या असलेल्या अंधश्रद्धा आपल्या डोक्यामध्ये असल्या कारणानं आपल्याला धर्म अवघड वाटतो. बाबांनो, संप्रदाय जर बघितला तर महानुभाव संप्रदाय इतका धर्म कुठलाच सोपा नाही आहे, सोपा नाही. या संप्रदायाने जेवढी सूट दिली आहे, जेवढं स्वातंत्र्य दिलं आहे, तेवढं कुठल्या संप्रदायामध्ये नाही. कुठल्याही संप्रदायामध्ये त्याचे विधी नियम पाळावे लागतात, परंतु ईश्वर धर्मामध्ये एकदा ईश्वराचा झाल्यानंतर तुम्ही मुक्ताचार करू शकता. ईश्वर भक्तीसाठी तुम्हाला नियम पाळावे लागतीलच आणि काही गोष्टी तुम्हाला सोडून पण द्याव्या लागतील, कारण त्यागात शांतीर अनंतरम. तुम्ही जोपर्यंत सांसारिक भौतिक गोष्टींचा त्याग करू शकत नाही तोपर्यंत मोक्षरूपी शांती तुम्हाला भेटणार नाही. त्या मोक्षरूपी शांतीला भेटण्यासाठी तुम्हाला बाह्य नियम, बाह्य भौतिक त्याग काही ना काहीतरी करावे लागतील. एक उदाहरण सांगतो ना, बघा ना, एखाद्या आपण डॉक्टरकडे जातो आणि त्या डॉक्टरला सांगतो की मला असा असा त्रास होतोय. डॉक्टर तुम्हाला चेक करतो आणि सांगतो की तुम्हाला डायबिटीस आहे, शुगर निघाली आणि अशा कारणानं तुम्हाला इथून पुढं गोड चालणार नाही, <clears throat> इथून पुढं तुम्ही तेलकट खाऊ नका, बीपी झाला असेल तर तुम्ही खारट खाऊ नका. डॉक्टरने प्रिस्क्रिप्शन लिहिलं आणि तुम्हाला सांगितलं की बाबा इथून पुढं हे खायचं नाही बरं का, इथून पुढं अशा पद्धतीचे नियम तुम्हाला पाळावे लागतील, नाहीतर तुमच्या किडन्या खराब होतील. एका मिनिटामध्ये घरी आलो आपण आणि पत्नीला सांगितलं, मुलांना सांगितलं की मला ही गोष्ट चालणार नाही, डॉक्टरांनी सक्त नियम दिलाय आणि मला तुम्ही असल्या गोष्टी काही देत जाऊ नका. लेकराबाळांनी आपले नियम पाळले, पत्नीनेही आपल्याला त्या गोष्टीपासून मनाई ठेवली, सगळ्यांनी घरामध्ये नियम पाळला की तुम्हाला त्या गोष्टीपासून मना करायला लागले आणि तुम्हाला सांगायला लागले की बाबा तुम्हाला त्रास होईल, दादा तुम्हाला त्रास होईल, पप्पा तुम्हाला त्रास होईल, तुम्ही ही गोष्ट करू नका.
बघा, महत्त्वाची गोष्ट आहे की डॉक्टरला तुम्ही फीस दिली, 400-500 रुपये दिले, फीस दिली, अपॉइंटमेंट घेतली, त्या डॉक्टरनी तुमचे 500 रुपये घेऊन तुम्हाला नीट करण्यासाठी जे काही नियम सांगितले आणि तुम्ही त्याचे नियम पाळले सुद्धा. किती स्वार्थीपणा आहे हो. ज्या डॉक्टरनी पैसे घेऊन तुम्हाला नियम सांगितले त्या डॉक्टरचे तुम्ही तंतोतंत नियम पाळता, पण ज्या ईश्वराने तुम्हाला अमोलिक असं शरीर दिलंय, श्वास घेण्यासाठी जागा दिली, घर दिली, श्वास घेण्याची पात्रता दिली, तुम्हाला सगळ्या गोष्टी परिपूर्ण दिल्या, घरदार दिलं, वैभव दिलं, सगळं काही दिलं, पण त्या ईश्वरासाठी तुम्ही तुमचा वेळ देऊ शकत नाही, त्या ईश्वरासाठी तुम्ही थोडासुद्धा नियम घेऊ शकत नाही. त्या ईश्वराचा आपण कधी धन्यवाद केला का हो? आयुष्यभर काही कमी पडेल, काही कमी पडलं की देवाकडे जायचं, मग देवासाठी आपण काय देतोय हो? स्वतःला प्रश्न विचारा जरा. सकाळ संध्याकाळ नुसतं देव कपाळाला लावले म्हणून देवदेव होत नसतो साहेब. समर्पण गरजेचं आहे धर्मामध्ये, कुठल्याही नात्यामध्ये, ईश्वरीय भक्तीमध्ये समर्पण नसेल तर ते रिकामं खोकं असल्यासारखं आहे. त्या ईश्वरासाठी आपल्याला नियम पाळावं लागतील. जिथे स्वार्थ आहे, जिथं आपलं शरीर चांगलं राहावं म्हणून आपण एक साध्या जीवाचे डॉक्टरचे नियम पाळतो, पण आपल्या अनंत जन्माचं पाप नसावं याच्यासाठी तुम्ही ईश्वराचे नियम पाळत नसाल तर नक्कीच तो ईश्वर देवाच्या काठीचा आवाज येत नाही. जेव्हा आपली कर्म आडवी येतील, जेव्हा आपली कर्म आपल्याला भोगावे लागतील, तेव्हा आपल्याला अनंत काळापर्यंत कुठंच कुठंच काही आधार सापडणार नाही. नवरात्र प्रारंभ झाल्यानंतर, प्रारंभ होण्यापूर्वी तुम्ही काय केलं पाहिजे याच्याविषयी मला तुम्हाला माहिती सांगायची आहे. 10 दिवसाचा किराणा तुम्ही भरून ठेवायचा आहे. 10 दिवसाचं राशन पाणी जे तुम्हाला लागणार आहे ते तुम्ही भरून ठेवू शकता. 10 दिवसामध्ये तुम्हाला बाहेर फिरावं लागत असेल किंवा जावं लागत असेल तर बिंदास फिरा, पण बाहेरचं खाणं पिणं प्रतिबंधित करावं लागेल. बाहेरचं खाऊ पिऊ नये, कारण बाहेर देवता संचार असतो, देवता सामर्थ्याचा वास असतो, देवता भक्तीचा, देवता उपासनेचा सर्वत्र वास असल्या कारणानं राजस्था तामस्ता बाहेर पसरलेली आहे, म्हणून त्या देवता कदाचित साधकाला विघ्न करू शकतात, म्हणून बाहेरच्या गोष्टी करू नये. आता इथं साधकाला हा शब्दही नीट लक्षात घेण्यासारखा आहे. जो घरामध्ये सकाळ संध्याकाळची व्यवस्थित देवपूजाही करत नाही, पारायण करत नाही, कुठले 5 नावही व्यवस्थित घेत नाही, त्याला पाठही नाही, तो स्मरणही करत नाही, ज्याला आपल्या संप्रदायाचं व्यवस्थित ज्ञानही नाही, कुठला ग्रंथही त्याला माहिती नाही, गुरुच्या भेटीला कधी जाणं नाही, देणं भेटणं नाही, स्थानाजवळही कधी जात नाही, अशा व्यक्तीला साधक म्हणता येणार नाही. साधक म्हणजे जो परिपूर्ण धर्म आचरण करतोय, जो सकाळ संध्याकाळ आपला प्राप्तविधी, आपला धर्मविधी, पूजा अवसर, सकाळ संध्याकाळची देवपूजा, पारायण व्यवस्थित करतोय, पंचनामाच्या गाठ्या करतोय, माळा स्मरतोय आणि त्याही सोबत स्थानांना जाणे, धर्माचरण करणे, स्थानप्रसाद भिक्षुक वासनिकाच्या भेटी घेणे, सत्संगाची ज्याला सवय आहे अशा व्यक्तीला काही गोष्टींचं विघ्न होऊ शकतं. म्हणून साधक हा शब्दही नीट लक्षात घेतला पाहिजे. आणि जी लोक साधक नाही आहेत, ज्यांना धर्माचा काही लवलेशही नाही, अशीच लोक संप्रदायाला दोष देतात किंवा धर्माचा अपप्रसार करत असतात की आमचा धर्म खूप अवघड आहे, आमच्या धर्मामध्ये खूप अवघड नियम असतात. अरे कधी काही केलं का तू धर्माचं केलं? धर्माचा जो व्यक्ती करतच नाही तर त्यांनी धर्माचा कमीत कमी अपप्रचार तरी करू नये. म्हणून साधकाला देवता विघ्न करत असतात. आता बाहेरून काही आणू नये, काही खाऊ नये, पिऊ नये हा नियम आहेच, पण मी तुम्हाला काही गोष्टीचा अपवाद सांगणार आहे. शहरामध्ये दुधाचा प्रश्न आहे. ज्याला दूध स्टोअर करायला जमत नाही, त्याने जमत असेल तर त्यांनी दूध स्टोअर केलं पाहिजे. पण शहरात एवढ्या एवढ्या फ्रीजमध्ये काय ठेवणार, म्हणून लहान बाळासाठी म्हणून तुम्ही आणू शकता. आणि राहिला चहाचा प्रश्न, तर 10 दिवस काळा चहा प्या, ग्रीन टी प्या, किंवा चहाच पिऊ नका. नियमामध्ये तुमच्या ही एक गोष्ट ॲड करा की 10 दिवस मला चहा सुद्धा प्यायचा नाही, चहा सुद्धा बंद करायचा. काही फरक पडत नाही दादा. डॉक्टरने सांगितले मग आपण करतोच ना. मग देवानं सांगितलं म्हटल्यावर का करायला, काय करायला हरकत आहे हो. राहिला भाजीपाल्याचा प्रश्न, तर सुरुवातीचे 4 ते 5 दिवस आरामात भाजीपाला टिकतो आणि राहिले पुढचे 3 दिवस, 5 आणि 3 8 दिवस, 9व्या दिवशी दुपारपर्यंत तुम्ही आणू शकता, 9व्या दिवशी किंवा संध्याकाळी तुम्ही आणू शकता. ते 3 दिवस आपण काही डाळी करू शकतो, दुसरे काही आपल्याकडे पर्याय आहेत, सुके पर्याय आहेत. हे सर्व आम्ही स्वतः करत असतो. आश्रमांनी आम्हाला ज्यावेळेस या गोष्टी करण्याचा प्रश्न येतो त्यावेळेस आमच्याकडून 9ही दिवसाचं 10ही दिवसाचं पालन होतं. 10 दिवसाच्या वस्तू स्टोअर केल्याने कुठलंही कमी पडत नाही, कुठलीही वस्तू खराब होत नाही. आणि एखाद्या दिवशी कमी जर झालं तर स्त्रियांना माहिती असतं, त्यांच्याकडे पर्याय उपलब्ध असतात, ते करून घेतात. आणि तिसरा एक महत्त्वाचा राहिला की पाणी, अन्न पाणी निवारा. तर त्याच्यापैकी पाणी जे राहिले, आता ते पाणी सार्वजनिक आहे, पाणी हे सार्वत्रिक आहे, सगळ्यांचं आहे. ईश्वरापासून मेघापासून आलेलं पाणी, पाण्यावरती कुणाची मालकी नाही आहे, पंचतत्वावरती कुणाची मालकी होऊ शकत नाही. म्हणून ते कुणा एकाचं नाही आहे, त्याच्यामध्ये देवता सामर्थ्याचा वास विघ्न वगैरे काही होऊ शकत नाही. म्हणून सार्वजनिक पाण्याला काहीही अडचण नाही. आणि आता जर एखादी खाण्याची गोष्ट तातडीने जर आणावी लागत असेल तर तुम्हाला हे डिस्काउंट म्हणून सांगतो, सूट म्हणून सांगतो की तुम्ही ज्या घरामध्ये देवी बसवलेल्या नाहीत त्या घरातून बिनधास्त आणू शकता. बिनधास्त म्हणजे तुम्हाला गरज वाटली तर, खूप आवश्यकता असेल तर बिनधास्त आणू शकता. म्हणजे बस सांगितलंय बाबांनी बिनधास्त म्हणून मग काय करायचं नाही, नियम पाळायचं नाही, आपण बिनधास्त घेऊन येऊ, नाही तसं नाही. ज्या लोकांच्या घरी देवी बसवलेल्या नाही आहेत, जी घटस्थापना करत नाही, त्यांच्याकडून तुम्ही आणू शकता. त्याच्यामध्ये सिंधी लोक आहेत, जैन आहेत, पंजाबी आहेत, काही मुस्लिम आहेत, काही प्रमाणात हिंदू पण आहेत.
काही शेवटच्या वर्गातील काही लोक असतील तर ते देवी देवतांची पूजा करत नाही, तर त्यांच्याकडूनही तुम्ही काही वस्तू घेऊ शकता. मध्यंतरीच्या काळामध्ये हा एक अपप्रचार झाला होता की मुस्लिम लोकांकडून तुम्ही आणू शकता आणि मुस्लिम लोकांचं यांना चालतं आणि हिंदूंचाच यांना त्रास आहे, हिंदूंकडून ही गोष्ट चालत नाही. पण नीट लक्षात घ्या, महानुभाव संप्रदाय देवता भक्ताचा विरोध करताय, कुठल्या संप्रदायाचा विरोध करत नाही. देवता भक्ताच्या तत्वाशी महानुभाव संप्रदायाचं तत्व बसत नाही, म्हणून ती गोष्ट एक ऑप्शनल पर्याय म्हणून सांगितलेली आहे. परंतु एवढं एक नीट लक्षात घ्या की जो व्यक्ती खूप तामस आहे, हिंसक आहे, जो व्यक्ती माणुसकीचा विचार करत नाही, माणूस म्हणूनच नीट वागत नाही, अशा व्यक्तीचं पाणी सुद्धा साधकाला चालत नसतं. म्हणून विशिष्ट समुदायाकडून तर ते आपल्याला चालणारच नाही आणि काही लोकांबद्दल आपल्याला माहितीच आहे, म्हणून त्यांच्याकडून बिलकुल घेऊच नाही. परंतु ही आणीबाणीच्या काळातली सूट आहे. खाण्यापिण्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या गोष्टी वस्तू तुम्ही घेऊ शकता. कपडा, लत्ता, चप्पल, घरातील आवश्यक वस्तू घेण्यास मनाई. आणि आता राहिला प्रश्न दवाखान्याचा, गोळ्यांचा. दवाखाना हा इमर्जन्सीमध्येच येतो. दवाखान्यामध्ये बिनधास्त जा. दवाखान्यामध्ये माणूस हाऊस म्हणून तर काही जात नाही. दवाखान्यात माणसाला एन्जॉय म्हणून तर जायचं नसतं, मजबुरीनं तो जातो. म्हणून दवाखाना करायला बिलकुलही प्रतिबंध नाही. दवाखाना तुम्ही करू शकता, गोळ्याही खाऊ शकता, औषधं खाऊ शकता. ह्या सगळ्या गोष्टी इमर्जन्सीच्या काळामधल्या आहेत. कोरोना काळामध्ये आपण बघितलं, कोरोना काळामध्ये आपल्याला काही गोष्टी बाहेरून आणता येत नव्हत्या, बऱ्याचशा गोष्टींना जायला आपल्याला प्रतिबंध होता. त्या काळामध्ये किती आपण सटीक आणि प्रामाणिक नियम पाळले बरं. मग विचार करा, जर रोग होऊ नये म्हणून आपण ते नियम पाळले, आपल्याला त्रास होऊ नये म्हणून जर आपण नियम पाळले, तर आपल्याला हा अनंत जन्माचा त्रास आहेच ना. कधी कधी आपण देवता भक्तीमध्ये विलीन झालो, देवता भक्तीच्या बंधनामध्ये आपण बंदिस्त राहिलो, कर्माच्या बंधनामध्ये बंदिस्त राहिलो, पापामध्ये आपण बंदिस्त राहिलो, 84 लाख योनीच्या बंधनामध्ये आपण बंदिस्त राहिलो. मग त्या काळापासून, त्या काळामध्ये जर आपण अनंत काळापासून आपण बंधनामध्ये आहोत, हे बंधन सोडवण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे, विधी आचरायचे आहेत, नियम पाळायचे आहेत. म्हणून हे सगळे नियम हे धर्मावरती उपकार म्हणून नाही आहेत, गुरुवरती देवावरती उपकार म्हणून नाही आहेत, तर हे आपल्याला आपल्या योग्यतेसाठी करायचे आहेत. म्हणून जी काही तुम्हाला सूट सांगितलेली आहे ती सूटही तुम्हाला एक आवश्यक काळामध्ये दिलेली आहे. त्या आवश्यक काळामध्ये तुम्ही काही गोष्टी करू शकता. उपरोक्त सगळे विषय आपल्या लक्षात आले असतील. या अविधीपासून आपण वाचूया आणि इतरांनाही वाचवूया. याच्यामध्ये आता अविधी आचरण करू नये हे तुम्हाला जरूर सांगितलं, पण विधी काय आचरण करावा तर जास्तीत जास्त स्मरण करावं, सकाळी उठण्याचा प्रयत्न करावा. जे 6 वाजता उठत असतील त्यांनी 5 वाजता उठावं, जे 5ला उठत असतील त्यांनी 4ला उठावं. जेवढं सकाळी स्मरण साधेल, माणसं बरीचशी म्हणतील की बाबा आम्हाला ड्युटी असते, काम असतं, त्याच्यामुळे जमत नाही. बाबांनो, सकाळचा वेळ तर तुम्ही कामाला देत नाही ना. जरी थकून भागवू लागले असतील तर सशक्त माणसाला 7 ते 8 तास झोप भरपूर झाली. सकाळी तुम्ही अर्धा तास तरी उठा, देवाचं स्मरण करण्यासाठी अर्धा तास उठून देवाचं नाम जप करा. दररोजच्या 5 माळा जरी केल्या ना तुम्ही तर 10 दिवसामध्ये तुमचा 5100 नामजप होणार आहे. 5 नामाच्या दररोज 5 माळा, असे 108 माळ्याची माळ म्हणजे 540 नामजप तुमचा होईल. आणि 10 दिवसामध्ये जर आपण केलं तर 5400 नामजप आपला होईल. म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे. यावेळेस एवढं करताय, पुढच्या वेळेस याच्यापेक्षा जास्त होईल. कमीत कमी एवढा नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. याच्यापेक्षा तुम्ही जास्तही करू शकता. अष्टप्रहर स्मरण सांगितलंय, 8 प्रहर स्मरण तुम्ही केलं पाहिजे. त्याला लिमिट नाही, जास्त करायला काही लिमिट नाही, पण कमी करायला एवढं लिमिट आहे की 10 दिवसामध्ये एवढं तरी स्मरण आपल्याच्याने झालं पाहिजे. सूत्रपाठाचं पारायण करा, गीतेचं पारायण करा, देवाची सेवा करत असाल तर सेवा करा, की जेणेकरून आपले 9 दिवस लेखी लागले पाहिजे. एवढं आचरण जरी तुम्ही केलं ना तर तुम्ही नक्कीच नक्कीच ईश्वर धर्माच्या, ईश्वराच्या योग्यतेचे झालात व्हाल आणि नक्कीच तुमच्याकडून धर्मसिद्धीस जाणार आहे. या श्रीगीता परिवार चॅनलवरती आता इथून पुढचे 9 दिवस नामाचे 10 ठाय याच्यावरती एक सामाजिक निरूपण येणार आहे. पारंपरिक नियमांचा हात धरून थोडंसं सामाजिक आणि सोपं करून सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. नक्कीच आपण चॅनलला भेट देत जा. चॅनलवरती दररोज एका विशिष्ट वेळेमध्ये मी ती वेळ पण लिहिणार आहे. त्या विशिष्ट वेळेत नामाच्या 10 ठायाचं निरूपण येणार आहे. प्रवचन आणि निरूपण हे दोन्ही सोबत राहील. सगळ्यांनी चॅनलवरती अपडेट राहावे. आपणास काही शंका असल्या तर त्या कॉमेंटमध्ये विचाराव्या. आपण काही सूचना करू इच्छित असाल तर सूचनाही आपण नक्की कराव्या. त्या पुढच्या भागामध्ये आपल्या सूचनांचा विचार केला जाईल. आपण हा व्हिडिओ ऑडिओ कुठून ऐकत आहात, पाहत आहात हे नक्की कळवलं पाहिजे. आपला अभिप्राय आमच्यासाठी मोलाचा आहे. आपण वेळात वेळ देऊन हा ऑडिओ ऐकला आणि धर्माचरण करण्याविषयी आपल्याला जर प्रेरणा भेटली असेल तर आपण नक्की कळवावे. आपण इतका वेळ दिल्याबद्दल आपले धन्यवाद. श्रीगीता परिवार चॅनलवरती नवीन नवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम.